हाय फ्रेंड्स, Vrushali"च्या किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिकन खिमा. बघा, इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेले आहे आणि हे सर्व साहित्य घेतलेले आहे. हळूहळू मी सांगतेच तुम्हाला की काय काय आपल्याला साहित्य लागणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. आता ब आता तर बघा, आपण हे खडे मसाले घेतले आहे. आपण एकदम ताज्या खडे मसाल्यांमध्ये आपण हा चिकन खिमा बनवणार आहे. त्यामुळे आपण आपल्या चिकन खिमाला एकदम टेस्टी आणि एकदम छान चव येईल. एकदा बनवाल तर तुम्ही त्याच्या प्रेमातच पडाल. असं आपण एकदम चिकन खिमा टेस्टी बनवणार आहे. तर मी गॅस पेटवून घेतले आहे. आपण हे खडे मसाले थोडे भाजून घेऊया. ह्यात तुम्ही थोडे शहा शहा जिरे पण टाकू शकता, माझ्याकडे नव्हते त्यामुळे मी जिरे घेतले. तर बघा, आपले आता खडे मसाले भाजून झाले आहे. आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेऊया. तर बघा, त्यामध्ये मी आता दोन टेबलस्पून नाही, थोडं जास्तच टाकते, तीन टेबलस्पून टाकते, कारण चिकन खिमा आहे त्यामुळं थोडं जास्तच तेल लागतं. तर बघा, मी एक तेजपत्ता घेतलेला आहे, ते त्याचे दोन तुकडे करून मी ह्यामध्ये टाकत आहे. तर आपण हे टाकून घेऊया. आणि मी हे तीन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहे, ते मी यामध्ये टाकून घेऊन आपण ते गोल्डन फ्राय होईपर्यंत परतून घेऊया.
जाओ की जेवण करून या.
ताट आणायला सांगितलं होतं.
ताट नाही देत.
बघा, हा आपला आता कांदा गोल्डन ब्राऊन होईस तोपर्यंत आपण त्यामध्ये तर आपण कांदा गोल्डन ब्राऊन होईस तोपर्यंत चिकनमध्ये हळद टाकून घेऊया आणि एक चमचा आपण त्यामध्ये दही टाकणार आहोत.
साक्षी.
तर त्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊया आपण. आता आपण त्याला हे चांगलं मॅरिनेट करून घेऊया. तर बघा, आपला आता कांदा चांगला परतून झाला आहे. आपण आता त्यामध्ये हे अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहोत. ह्यामध्ये मी कोथिंबीर पण थोडी वाटण केली होती, ते पण आपण टाकून घेऊया.
का आपला आता हा परतून झाला आहे, त्यामध्ये आपण ही टमाटरची पेस्ट टाकून घेऊया. हे दोन टमाटर आहे ते मी चांगले मिक्सरमधून बारीक बारीक करून घेतले आहे. आता आपण हे चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तर बघा आपला आता तेल सुटेपर्यंत मी मसाला परतून घेतलेला आहे. आपण आता त्यामध्ये हे घरगुती मसाला आहे मी घेतलेला हळद, ते टाकून घेऊया. आपण जे घर घरगुती मसाला वापरतो आपण ते ह्यामध्ये टाकू शकता. जो तुमच्याकडे साठवणीचा मसाला आहे तो तुम्ही टाकू शकता यामध्ये. आता बघा हे मी आपण खडे मसाले जे मगाशी भाजून घेतले होते ना, आपण ते हे खलबत्त्यामध्ये कुटून घेतले आहे, आपण ते पण यामध्ये टाकून घेऊया. हे ताज्या मसाले खलबत्त्यामध्ये केल्यामुळे भाजीला म्हणजे खिमाला खूप चांगली चव येते.
तीन.
तर बघा आपले आता हे मसाले चांगले भाजून आत तेल सुटले आहे भाजीला. आपण त्या ह्या स्टेजला आपण त्यामध्ये ही कोथिंबीर आहे मी चॉप करून घेतली आहे आणि पुदिना, तर हे दोन्ही इंग्रेडियंट्स तुम्ही अवश्य ह्यामध्ये टाका, कारण पुदिन्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. बघा आता आपले हे चांगले खडे मसाले आणि मसाले हे चांगले परतून झालेले आहे. आता आपण ह्या स्टेजला हे खिमा टाकून घेणार आहे. आपण हा चिकन खिमा मिक्स म्हणजे मशीननी बारीक केलेला खिमा नाही आहे, हा हाताने बारीक करून घेतलेला आहे मी, कारण मशीननी बारीक करून घेतलेल्या खिम्यापेक्षा हाताने बारीक करून घेतलेल्या खिम्याला खूप चांगली अशी चव येते. आपण त्याच्यामध्ये चांगला हा खिमा परतून घेतला आहे. आता आपण आता या स्टेजला त्यामध्ये गरम पाणी करून घेतले आहे मी, ते टाकून घेऊया. हे एक ग्लास गरम पाणी करून घेतले आहे मी शिजण्यासाठी. गरम पाणीच टाकायचं, कारण गरम पाणीने भाजीला चांगली अशी चव येते. आता आपण हे दहा पंधरा मिनटं शिजवून घेऊया. तर बघा असा आपला आता चिकन खिमा आपला तयार झाला आहे. तर आपण तो आता सर्व करून घेऊया. बघा मी आता हे असं ताट घेतले आहे, आपण त्या ताटामध्ये काढून घेऊया. बघा मी असे पाव गरम करून घेतले आहे, तर आपण हे पाव पण त्यामध्ये आता ठेवून घेऊया. बघा अशी आपली चिकन खिमा तयार झाला आहे. तर तो तुम्ही भातासोबत किंवा चपातीसोबत पण खाऊ शकता, पण मी इथं पाव घेतले आहे कारण पावासोबत खिमा खाण्याची मज्जाच खूप वेगळी असते. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.